नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा विषय शेअर बाजारातल्या घडामोडी. शेअर बाजारातल्या घडामोडी हा विषय घ्यायचं कारण असं की एकंदरीतच जानेवारी महिना किंवा 2024 हे नवीन कॅलेंडर वर्ष सुरू झाल्यापासून आपण असं पाहतोय की आपल्या देशातला मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक असू दे किंवा NSEचा निफ्टी असू दे, याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती बदल होत आहेत. आणि फार मोठ्या प्रमाणावरती म्हणताना केवळ आकडेवारीमध्ये नव्हे तर त्याच्या सातत्यामध्ये वरती माझं लक्ष जास्त केंद्रित करतोय. बरं, ही घटना फक्त आपल्याच देशामध्ये होतीये अशातलाही भाग नाही. खरं म्हणजे कोणतीही एखादी जागतिक महत्वाची घटना ही घडलेली नाही. आज मितीला जी काही परिस्थिती आहे ती गेली 4-5 महिने खरं सांगायचं म्हणजे अशीच आहे. उगाचच कुठेही व्याजदरामध्ये चढ उतार झालेले नाहीत, उगाचच कुठेही नव्यानं युद्ध सुरूही झालेलं नाही, संपलेलंही नाही. आणि मुळामध्ये त्याच्याच बरोबरीने जर विचार करायचा झाला तर येणाऱ्या काळामध्ये फार मोठा सामाजिक बदल घडवून आणतील अशाही घटना फारशा कुठे घडलेल्या नाहीत. पण आज मितीला या ज्या शेअर बाजारातल्या उलाढाली होत आहेत, विशेषतः गेल्या 8 ते 10 आठवड्यांमध्ये, त्याचा विचार करताना 2 ते 3 कारणं ही लक्षात घ्यावी लागतील. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आता मोदी सरकारचं हे शेवट, यंदाच्या कालखंडाचं किंवा सध्या सुरू असलेल्या कालखंडाचं हे शेवटचं वर्ष आहे. आपल्याकडच्या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखाही आता जाहीर व्हायला लागल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रापुरेसं बोलायचं झालं तर एप्रिल महिन्यात आपल्याकडे 4 टप्प्यात मतदान होईल अशी चर्चा आहे आणि त्यामुळेच 1 फेब्रुवारी 2024 ही एक महत्त्वाची घटना होती. आपल्या असं लक्षात आलं असेल की 1 फेब्रुवारी 2024ला अंतरिम अर्थसंकल्प सादर होण्यापूर्वी काही प्रमाणामध्ये आपल्या देशाच्या शेअर बाजाराच्या निर्देशांकात वाढ झाली होती, कारण यांना त्या स्वरूपाचे काही धोरणाचे संकेत मिळतील अशी त्या अर्थसंकल्पाकडनं अपेक्षा होती. पण दुर्दैवानं या अपेक्षांवरती उतरेल असा 1 फेब्रुवारी 2024चा अंतरिम अर्थसंकल्प नाही. त्याची सविस्तर चर्चा आपण बाजार गप्पांच्याच एका भागामध्ये केलेली आहे. माझं बजेटच्या आधीच आणि बजेटच्या नंतरचे असे दोन्ही व्हिडिओ Chandrashekhar Tilak याच यूट्यूब चॅनलवरतीही उपलब्ध आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे संसदीय संकेत आणि राजकीय भाग या दोन्हीची पूर्ण काळजी घेत तो अंतरिम अर्थसंकल्प सादर झाला, याचं कौतुक केलं पाहिजे. पण त्याच्या आजूबाजूला ज्या काही घटना घडत होत्या किंवा घडल्या त्यांनी मात्र ह्या अर्थसंकल्पाचं अंतरिमत्वाची उणीव भरून काढली. मग त्या अयोध्येच्या राम मंदिराचा 22 जानेवारीचा किस्सा असू दे किंवा झालेलं प्राणप्रतिष्ठा असू दे किंवा त्याच्यानंतर संसदेमध्ये गाजावाजा करत आणि आक्रस्ताळी आणि आक्रमक भाषणं दोन्ही बाजूंनी करत सादर झालेली श्वेतपत्रिका असू दे किंवा त्याला काँग्रेसनं दिलेलं काळा राज असं उत्तर असू दे, त्याचेही जे काही तपशिलाचे भाग आहेत त्याच्या संबंधामध्ये खरं म्हणजे एक स्वतंत्र व्हिडिओ करता येईल. आज मितीला या श्वेतपत्रिकांच्या बाबतीत माझे दोन लेख माझ्या फेसबुक पेजवरती आहेत. याचे जे काही परिणाम व्हायचे होते ते झाले. आता बाजार ज्या दोन घटनांची वाट पाहतोय त्या घटना म्हणजे आपल्या देशातल्या लोकसभेच्या निवडणुका आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या होऊ घातलेल्या निवडणुका. त्या मानानं आपल्या देशात 2024 नंतर कोणतं नवीन सरकार येईल याच्याबद्दलची बरीचशी निश्चितता आहे. निदान ही संकल्पना पूर्णपणानं स्पष्ट अशी आहे. परंतु अमेरिकी राष्ट्राध्यक्षांच्या बाबतीत असं म्हणता येईलच अशातला भाग नाही. अगदी विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांना त्यांच्याच पक्षाकडनं उमेदवारी मिळेल की नाही इथपासनचे प्रश्न आहेत. आपला शेअर बाजार, आपलं अर्थकारण, आपलं राजकारण, आपलं समाजकारण याचा थेट संबंध अमेरिकी राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकांशी नाही. परंतु एका वेगळ्या अर्थानं अमेरिकी राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकांकडे आपली अर्थव्यवस्था जरी नसली तरी गुंतवणूक क्षेत्र मात्र नजर लावून बसलेलं असतं आणि त्यातही इतक्या जवळ त्या निवडणुका आलेल्या असताना तर ते नक्कीच असतं. याचं कारण असं आहे की आजपर्यंतचा अमेरिकेचा इतिहास असा आहे की अमेरिकेतला राष्ट्राध्यक्ष कोणत्याही पक्षाचा असू दे, तो पहिल्या वर्षी भारत निवडून आल्यानंतर पहिल्या वर्षी भारताविषयी भलं बोलतो, दुसऱ्या वर्षी भारतीय वंशाच्या उमेदवारांची वेगवेगळ्या पदांवरती नियुक्ती करतो, तिसऱ्या वर्षी तो अत्यंत सावध राहतो आणि चौथ्या वर्षी तो लुकिंग इनवर्ड असा विचार करतो. करोना नंतरच्या काळामध्ये या सगळ्याच टप्प्यांची तीव्रता आता वाढलेली आहे आणि आज मितीला कितीही नाही म्हटलं तरी आपल्या देशात येणारा जो विदेशी गुंतवणुकीचा ओघ आहे त्याच्यामध्ये अमेरिकन वित्त संस्थांचं खूप मोठ्या प्रमाणावरती लक्ष केंद्रित झालेलं आहे. आणि आज अमेरिकेतला स्वतःचा शेअर बाजार अमेरिकेतल्या स्वतःच्या व्यवसायाकडे कसं बघतो याची बोलकी उदाहरणं पुढे येत आहेत. जगप्रसिद्ध गुंतवणूकदार वॉरन बफे ज्या वेळेला ॲपल या अमेरिकन कंपनीमधलेच शेअर अमेरिकेच्याच शेअर बाजारात विकतात त्यावेळेला लिक्विडिटी फर्स्ट हे तत्व अमेरिकन गुंतवणूकदार आणि त्या निमित्तानं अमेरिकी भांडवल बाजार बाळगतोय का याचा विचार करावा लागेल. आणि असं जर असेल तर साहजिकच आपल्या इथल्या निवडणुका पूर्ण होईस्तोवर तरी ही लिक्विडिटी फर्स्ट हा निकष अमेरिकी गुंतवणूकदार वापरू शकतात. अमेरिकेतनं तुमच्या माझ्या देशात येणारी मग फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असू दे, फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट असू दे, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट असू दे, मग ती करन्सीमधली असू दे, ती कमोडिटीमधली असू दे, ती इक्विटीमधली असू दे, ती बॉन्डमधली असू दे, ती सिक्युरिटीजमधली असू दे, ती पेन्शन प्रॉडक्टमधली असू दे, ती टेक्नॉलॉजीमधली असू दे, या सगळ्या बाजूनी त्याचा परिणाम होत असतो. आणि ज्या पद्धतीनं आता आपण एका पारंपरिक मार्गाकडून अपारंपरिक अर्थव्यवस्थेकडे जातोय त्यावेळेला आपल्या देशातल्या विद्यमान सरकारनं कोणत्याही धोरणात्मक घोषणा करण्याची शक्यता नाही. अमेरिकावाले लिक्विडिटी फर्स्ट किंवा सेफ्टी फर्स्टचा विचार करतायत. या दोन घटकांचा प्रचंड मोठा परिणाम हा आपल्या शेअर बाजारातल्या आणि एकंदरीतच निर्देशांकातल्या हालचालीवरती झाल्या वाचून राहणार नाही. याचं प्रत्यंतर गेल्या 8 ते 10 आठवडे आपण घेतोय.
त्याचबरोबरीनं लक्षात घेण्याजोगी दुसरी गोष्ट अशी असते की बहुसंख्य परदेशी कंपन्यांचं आर्थिक वर्ष हे आपल्यासारखं एप्रिल ते मार्च नसतं. बहुसंख्य परदेशी कंपन्यांचं आर्थिक वर्ष हे जानेवारी ते डिसेंबर असं असतं. त्यामुळे डिसेंबर अखेरच्या निर्णयानंतर जानेवारी फेब्रुवारी हे तसेही विशेषतः वित्तीय सेवा कंपन्यांचे हे त्यांच्या त्यांच्या प्रॉफिट बुकिंगचे असतात, कारण या पैशातूनच त्यांना आधीच्या कॅलेंडर आणि आर्थिक वर्षामध्ये झालेल्या कामगिरीचे बक्षिसी किंवा PLI मिळत असतं. कारण एकंदरीतच जगभराच्या कामगार व्यवस्थेमध्ये आता वार्षिक बोनसची जागा ही परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्हनी घेतली आहे. परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह ही बुक एंट्री नाही, ती प्रत्यक्षात कंपनीच्या खिशातनं कर्मचाऱ्याच्या खिशात पैसे जाणारी गोष्ट आहे आणि त्यामुळे मुळात कंपनीच्या केवळ बॅलन्स शीटवर नव्हे तर कंपनीच्या बँक अकाउंटमध्ये पैसे असणं महत्त्वाचं असतं. त्याचबरोबरीनं एकंदरीतच जर विचार करायचा झाला तर लक्षात येण्याजोगी गोष्ट अशी आहे की या निमित्तानं मार्चला आपलं आर्थिक वर्ष संपतंय आणि एरवीही जानेवारी ते मार्च प्रत्येक वर्षी आपल्याकडे करविषयक गुंतवणुकींचा एक मोठा सुगीचा काळ असतो. ज्या प्रमाणात करविषयक गुंतवणुकीकडे वळणाऱ्या पैशांचा ओघ वाढतो त्या प्रमाणामध्ये बाजाराकडे थेट गुंतवणूक म्हणून किंवा म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून येणाऱ्या पैशाचा प्रमाण तात्पुरता का होईना कमी होतो याचाही विचार करावा लागतो. आणि त्यातही अलीकडच्या काळात सध्या ज्या पद्धतीनं म्युच्युअल फंडचे NFO म्हणजे न्यू फंड ऑफर येत आहेत आणि त्यातनं दिसणारा फायदा आणि होणारा फायदा याचं प्रमाण आणि होणाऱ्या फायद्याचा कालावधी किंवा त्याच्या होणाऱ्या फायद्यासाठी थांबावा लागणारा कालावधी हे शब्दरचना जास्त योग्य होईल. याच्यामध्ये प्रचंड कमी वेळ लागत असल्यामुळे बराच मोठा पैसा म्युच्युअल फंडच्या NFO कडे वळत असतो. खरं म्हणजे म्युच्युअल फंड NFO हाच एका स्वतंत्र बाजारगप्पांचा विषय होऊ शकतो, शक्य झाल्यास ते या आठवड्यात आपण घेऊही. या सगळ्या विविध घटनांमुळे एकंदरीतच बाजाराकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळ्या पद्धतीचा आहे. त्यातही अलीकडच्या काळामध्ये ज्या क्षेत्रांनी आपल्याला पैसा शेअर बाजारातनं मिळवून दिला होता त्याचे शेअर्स आता इतक्या सर्वोच्च पातळीवरती पोचले आहेत की ते अजूनही वाढण्याची शक्यता असली तरी सुद्धा एक साधारण कल असा असतो की निवडणुकांचा प्रचार सुरू झाला की शेअर बाजाराच्या निर्देशांकात वाढ होते आणि मग निवडणुकांचा निकाल आणि मतदान काहीही होवो ते निकाल जाहीर व्हायच्या तारखेपासून पुढच्या सरकारचा शपथविधी होईस्तोवर एक तर निर्देशांक आपल्या देशात स्थिर तरी राहतात किंवा खाली तरी येतात. आणि त्यामुळे आत्ता जर अशा पद्धतीचे जी क्षेत्र संरक्षणासारखे असतील, अवकाशासारखे असतील, अशा इन्फ्रास्ट्रक्चर सारखे असतील, अशा सारख्या शेअरचे जर शेअर घेतले तर ते कोणत्या भावानं आणि कधी विकावे लागतील याचा विचार जसे संस्थात्मक गुंतवणूकदार करतायत तसेच वैयक्तिक गुंतवणूकदारही करतायत ही वस्तुस्थिती आहे. अशा नानाविध घटकांच्या एकत्रित परिणामातून आत्ताच्या आपल्या शेअर बाजारातल्या घडामोडी होत आहेत हे नाकारता येणार नाही.
आणि मुळातच शेअर बाजारातील घडामोड असा विचार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की गेल्या काही काळामध्ये आपल्या देशामध्ये तसं पाहिलं तर बॉन्ड मार्केट किंवा गव्हर्नमेंट सिक्युरिटी मार्केट हे फार मोठं सविस्तर किंवा खोलवर पसरलेलं, दूरवर पसरलेलं असं आहे अशातला भाग नाही. परंतु काही 2-3 चांगल्या घटना किंवा वेगळ्या गोष्टी या बॉन्ड मार्केटमध्ये घडतायत. मग अलीकडे आलेले सॉव्हरिन गोल्ड बॉन्ड सारखी घटना असेल किंवा रिझर्व्ह बँकेनं अगदी अलीकडे 100 वर्षाच्या कालावधीसाठी काढलेले कर्जरोखे, असे कर्जरोखे 100 वर्षाच्या मुदतीचे रिझर्व्ह बँकेनं काढण्याची घटना ही अनेक वर्षाच्या कालखंडाकरनं घडते. त्यामुळे जे संस्थात्मक गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या इलिजिबल सिक्युरिटी, इथे संस्थात्मक गुंतवणूकदार म्हणताना मला बाजाराच्या परिभाषेतला इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर अभिप्रेत नाही, परंतु त्यांच्याकडे ज्या साधारणपणे ट्रस्ट आहे, मग ते पर्सनल ट्रस्ट असतील, पब्लिक ट्रस्ट असतील, प्रायव्हेट ट्रस्ट असतील, वेगवेगळ्या सोसायटी असतील, या सगळ्यांचे असे पैसे तिकडे जात आहेत. या निमित्तानं बँकांच्या ठेवीमध्ये काही प्रमाणामध्ये कमतरता येते, त्याचाही परिणाम शेअर बाजारातल्या घडामोडींवरती होत असतो. आणि एकंदरीतच गेले 6 महिने सातत्यानं माझ्या बाजार गप्पातनं, माझ्या व्याख्यानातनं, माझ्या भारतीय अर्थकारण सारख्या पुस्तकातनं, माझ्या अर्थानुभूतीसारख्या पुस्तकातनं आणि माझ्या बजेट विश्लेषणातनं जे मी सांगतोय की आत्ताचा काळ हा व्याजदराशी निगडीत अशा इन्स्ट्रुमेंट्समध्ये किंवा गुंतवणुकीच्या साधनांमध्ये पैसे गुंतवण्याचा काळ जास्त आहे. एकंदरीतच आपल्याकडे बजाज ग्रुप सारख्या अनेक कंपन्यांनी ज्या वाढीव व्याजदरांनी फिक्स्ड डिपॉझिट किंवा मुदत ठेवींची मागणी केलेली आहे आणि त्याला मिळणारा प्रतिसाद बघू जाता, किंवा काही इन्शुरन्स कंपन्यांनी, काही पेन्शन प्रॉडक्टनी ज्या दीर्घकालीन गुंतवणुकीच्या योजना जाहीर केल्या आहेत त्याला मिळणारा प्रतिसाद बघू जाता शेअर बाजारातल्या घडामोडींवरती त्याचा विपरीत परिणाम झाल्या वाचून राहत नाही. असा परिणाम साहजिकच तात्कालिक असेल, पण तो तात्कालिक का होईना तो असू शकतो. आणि हे गेले 8-10 आठवडे आपण त्या तात्कालिकच्या कालखंडामध्ये येतो हे विसरता येणार नाही. आणि त्यामुळे केवळ शेअर बाजारामध्ये उलाढाल होते, त्याचा निर्देशांक वरच्या पातळीवरती स्थिरावत नाही, म्हणून कोणी नाराज किंवा निराश होण्याचं कारण नाही आणि उमेद विसरायचं तर काहीच कारण नाही, कारण ही तात्पुरती अवस्था असू शकते. एकंदरीतच जागतिक अर्थव्यवस्थेच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीनं आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं स्थान आहे हे पाहू जाता हेही ढग दूर होतील याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांचा विषय शेअर बाजारातील घडामोडी. मनपूर्वक धन्यवाद.